मंडळी नमस्कार. सध्या डाळिंब पिकाचं हार्वेस्टिंग चालू आहे आणि लाल डाळिंब त्या ठिकाणी शेतकऱ्यांना लाखो रुपयाचं उत्पन्न मंडळी मिळवून देत आहे. लाल सोनं पिकवण्याचं काम निंबाळकर नावाच्या एका शेतकऱ्याने केलं आहे आणि निंबाळकरांना त्या ठिकाणी सहकार्य केले ते म्हणजे डाळिंब तज्ज्ञ अण्णा पाटील यांनी. अण्णा पाटलांकडे काही जैविक त्या ठिकाणी औषध आहे, निमाटोगार्ड, प्लॅनगार्ड वगैरे अशी काही औषधं आहे. आणि माझ्या मागे जी आपण बाग बघताय ही मंडळी बाग अफलातून त्या ठिकाणी निंबाळकर काकांनी या ठिकाणी फुलवली. निंबाळकर काकांनी कष्ट केले, पण त्या कष्टाला मदत आणि त्या कष्टाला सहकार्य करण्याचं काम डाळिंब तज्ज्ञ अण्णा पाटलांनी केलंय. नेमकं ही प्रक्रिया कशी होती आणि नऊशे ते साडेनऊशे झाडांमध्ये पन्नास लाखाच्या पुढे त्या ठिकाणी उत्पन्न झाले. मंडळी, शेतकरी हा कष्ट करतो, पण शेतकऱ्याला त्या ठिकाणी अण्णा पाटलांसारखा एखादा मार्गदर्शक भेटला तर शेतकरी त्या ठिकाणी सोनं पिकवतो असं म्हटलं तरी फारसं वावगं ठरणार नाही. डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी आणि असं नऊशे झाडामध्ये लाखो रुपयांचं उत्पन्न, अर्ध्या कोटीच्या पुढे त्या ठिकाणी उत्पन्न जर काढायचं असेल, काय त्या ठिकाणी औषध फवारणी केली पाहिजे आणि कसं मार्गदर्शन घेतलं पाहिजे, ही सगळी माहिती डाळिंब तज्ज्ञ असणारे अण्णा पाटील यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
हा, नमस्कार, बोला
किती बाग आहे सगळे
सर. हे आमचे कस्टमर म्हणजे गणेश निंबाळकर शेतकरी गणेश निंबाळकर म्हणून आहेत.
शेतकरी? हां,
शेटफळ हवेली गाव आहे त्यांचं, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे त्यांचं.
बर बर हम्म
तर काय झालं सर, शेत डाळिंब करायला म्हणलं की शेतकऱ्याला भीती घालणारे लोक भरपूर आहेत.
हम्म हम्म
मग त्यांनी पहिले गेलं, आता हे दुसरं पीक आहे.
बर
गेल्या वर्षी पण एकदम साईज वगैरे जोरात इतर मार्केटपेक्षा रेट ह्यांना जास्त सापडला होता.
बर
मग आपलं माझी बाग बघा येत असते घरी, त्यामुळे त्यांचा संपर्क आमचं मैत्री झाली.
हम्म
त्या आपण गाईड करायला चालू केलं. मग ह्यांना काय झालं की डाळिंबामध्ये प्रचंड म्हणजे असं आहे की बाबा शेवट
हम्म हम्म गायडन्स करताना तुमची स्वतःची बाग आहे, बरोबर?
हा माझी स्वतःची बाग असल्यामुळं सारखी येणं, हा
हां, म्हणजे महत्वाचं काय की तुमची स्वतःची बाग आहे, मग तुम्ही गायडन्स लोकांना करताय. हां,
स्वतःची बाग म्हणजे कसं लोकांना आपण डायरेक्ट बघा बाबा, जिथं कसं होतं आपण जे काय बदल करतो शेतीमध्ये ते तिथं बघायला लोकांना म्हणजे डोक्या डोळ्यासमोर एक चित्र समोर बघितल्यानंतर लोकांना शेतकरी लक्षात येतं की बाबा हे आपलं थोडं असं बदल करायचं.
हम्म हम्म हम्म
आणि
एक मिनिट मंडळी, ह्या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर अण्णा पाटील हे मार्गदर्शक असे यांची स्वतःची डाळिंब बाग आहे. बरेचसे कन्सल्टंट असतात, मार्गदर्शक असतात, चला दुसऱ्याची बाग दाखवतो आणि मग त्या ठिकाणी तुम्ही औषधं घ्या वगैरे असं त्या ठिकाणी करतात, पण त्याला सगळ्याला अपवाद अण्णा पाटील आहे. स्वतःची डाळिंब बाग आहे, स्वतःची शेती आहे, स्वतःच्या शेतीमध्ये त्या ठिकाणी औषधं वापरतात, स्वतःची शेती दाखवल्यानंतर मग शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. हां,
तर आप मग सर कसं आहे शेतीमध्ये शेतकऱ्याला सध्या तुम्हाला माहिती आहे अडचणी भरपूर आहेत सर.
हम्म हम्म
म्हणजे द्राक्ष शेती असू द्या, डाळिंब शेती असू द्या, भरपूर.
रोगराईमुळे, बरोबर
आणि ही क्लायमेट असायचं सर, म्हणजे ह्या क्लायमेटमध्ये काम करणं सोपं नाही.
बरोबर. हम्म
आणि बरेच शेतकऱ्याला तुम्ही ऐकून असाल की माझ्या भागात तेलकड आला, माझ्या भागात कुजवा आला, सर्कस पोरा आला, डांबरे आला, कुजवा आला.
हम्म
सनबर्निंग आलं. तर सर ह्या गोष्टी आम्हाला इथं काहीच बघा म्हणजे आपल्याकडे जे शेतकरी आहेत त्यांच्या हा प्रॉब्लेम नाही.
हं. नाही नाही.
शंभरात एखाद्या शेतकऱ्याचा प्रॉब्लेम, शंभरात एखाद्या शेतकऱ्याचा, ते पण काय कारणास्तव बाबा अडचणी, क्लायमेट किंवा पाण्याची अडचण किंवा स्प्रे वेळेत बसला अशी विषय अडचण.
बर. हं. हं, हं. हं.
पण सर काय झालं की ह्या आता कसं आहे, ह्या अडचणीतून शेतकऱ्याला बाहेर काढायचं आपल्याला, डेअरिंग आपल्याला करणं गरजेचं आहे, आपण नवीन नवीन प्रयोग करणं गरजेचं आहे, नवीन औषध शोध म्हणजे कॉम्बिनेशन किंवा डेअरिंग जे आपण करू शकतो ते शेतकरी करू शेतकरी करू शेतकरी दुविधा अवस्था असते, ही करू का ती करू, एक स्टे एक वर एक रस्ता आपण ह्या मार्गाने जावा, तुम्हाला असा असा विषय आहे.
हं. बरोबर. हां. हं. हं. बरोबर. हां. हं. बरोबर. बरोबर. हां.
तर ही दुसरी पीक आहे, नऊशे सोळा झाडामध्ये पंचेचाळीस टन उत्पादन,
हं. नऊशे सोळा झाडामध्ये.
पंचेचाळीस टन टन माल निघतो या.
बर.
आणि दुसरी गोष्ट, हा माल एकशे एक्केचाळीस झिरो कटिंग दिलाय.
बर.
माझ्या हिशोबाने साधारण त्रेसष्ट चौसष्ट लाख ह्या बागेच्या आरामध्ये होतात.
चौसष्ट लाखामध्ये खर्च किती झाला?
खर्च चौथा लाख म्हणजे चार लाख साधारण खर्च असतो, चार हा चार लाख पाच लाख खर्च केलेला आहे आम्ही, कारण बागेवर माल भरपूर आहे.
साठ लाख निव्वळ नफा. बर.
एका झाडाला कमीत कमी दीडशे ते एकशे ऐंशी फळ आहे, लोड भरपूर आहे.
हां. बर बर. हां.
पण मालात जी म्हणजे क्लीनपणा जास्त म्हणते क्लीनपणा म्हणजे स्पॉट हा विषय नाही, म्हणजे डांबरे नाही, खरडे नाही, कुजवा नाही, तेलकट आलेला जी सुरुवातीला आलेला हिरव्यामध्ये आपण पाठीमागे व्हिडिओ केलता, आपण तेच बाग म्हणतो तीस पस्तीस दाखवली, आपण लाजत होतो, म्हणजे एवढा आकडा सांगा पण लाजत पण.
हं. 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 हो हो. बरोबर. हां हां हां.
तर काय होऊ शकतं शेतीमध्ये, काय होऊ शकतं कोणी अंदाज लावू शकत नाही.
बरोबर.
आपण म्हणजे तीन महिन्यापूर्वी ज्यावेळेस व्हिडिओ केलता बागेचा की सेटिंग बदल केलेला, तर आपण ते साठ पस्तीस लाखा बाग, पण आता ही बाग म्हणजे साठ पासष्ट लाखाच्या घरात विकोळा झालेली आहे.
हं, हं, हं. हं. अर्ध्या कोटीला क्रॉस केले.
हा अर्धा कोटी म्हणजे, आणि शक्य नाही सर, काय करू करा, एक झाड तुम्हाला म्हणजे काय रेट पडतंय, तीन चार हजार झाड पडते एक, मग काय होणार आहे सर, दोन एखादं उत्पन्न येऊ शकत नाही.
हं, हं. हं. नाही, बरोबर.
मी आणि ह्या शेतकरी मी माझ्या माझ्यानं म्हणायचो चेष्ट चेष्टानं, एक तुम्हाला ह्या वर्षी पन्नास लाखाचं उत्पन्न काढून देतो, जाऊ द्या तुमची सारखं कटकट नको मागं, असं सारखं माझं बोलणं असं, कारण शेतकरी ह्याशिवाय काम करणार नाही किंवा त्याला काम करताना एक आनंद होणार नाही.
हं, हं. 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 आनंद होणार, बरोबर.
मग तसं चेष्टाचं म्हणजे असं सक्सेस झालं.
हं.
आणि ह्यांची केळी पण आहे, आपण केळी रोपं देऊन ह्याला म्हणजे केळी पण एकदम क्लास ऑल ऑल क्रॉप केळीचे रोपं दिली.
हं. म्हणजे तुम्ही सर्व पिकाला मार्गदर्शन करता. बरं, आता यांची पहिल्या वर्षी मार्गदर्शन होतं का यांना?
के हो आपलं होतं की गेल्या वर्षी पण पहिल्या पिकाला यांचं अठरा लाख झालं पहिल्या पिकाला, हे दुसरं वर्ष आहे आणि त्यांच्या कष्टाला यश आलेलं आहे.
झालं. बरं. हां. यश आलं.
आपण ह्याच्यामध्ये काय केलं तेलकटसाठी ही आपण जे बघतोय म्हणजे आता हे दाखवतोय व्हिडिओ म्हणजे त्याचा विषय लोक म्हणणार काय मार्केट, हा विषय मार्केटिंगचा नाही, पण काय गोष्टी काय आहेत की लोक आता हजारो शेतकरी, लाखो शेतकरी आपल्याला यूज करून बाबा आमचा जागाला थांबलाय कुजवं डांबरे करड तेलकट, आणि काय शेतकरी म्हणजे तेलकट थांबवू शकत नाही, तर ज्याला म्हणायचं त्याला मी दाखवतो, कान धरून दाखवतो की ते दाखवतो, तुम्ही काय काम करताय, तुमची प्रॅक्टिस काय, तुमचं खत व्यवस्थापन काय, तुमचं स्प्रे घ्यायचं टेक्निकल काय, ह्याच्यावर सगळं सक्सेस होऊ शकतंय.
बरं. बर बर बर. जे आहे ते दाख सांगता तुम्ही. बर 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 बर. हां. हं. बरोबर. हां. हं. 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 हं, हं, हं.
असं काय नाही सगळ्या गावात भरपूर शेतकरी बोलले ती तेलकटनं कुजनं डांबरे खरड्यानं.
बर बर बर
पण ह्या बागेमध्ये तुम्ही ज्या जागेत फळ समजा एखाद्या कुठे बागात ह्या अख्ख्या बागात एक दोन साधारण माझ्या हिशोबाने एक दहा किलो फळ सापडतील, पण जी फळ तेलकट आले तीन महिन्यापुरतं अजून तिथं जागायला जाय, पुढे वाढलं नाही.
हं, बर. हं,
बरेच शेतकरी मध्ये मी बाग उपस्थित बाबा तेलकट थांबलं नाही.
हं,
अरे बाबा तुझं म्हणणं शंभर टक्के खरं आहे, पण दुसऱ्याच म्हणजे येऊन बघा तुम्ही स्वतः आपण लय हुशार, आम्ही काही हुशार म्हणत नाही.
हं. बरोबर
ह्या जगात कोणी मायकाला नाही.
बरोबर.
तुम्ही करत जायचंय, कष्ट करायचंय, कष्ट पुढं म्हणजे परिस्थितीला तोंड द्यायचं, या ही करत जाऊन आपण तिथं पुढं आपण ह्या प्रगतीला किंवा ह्या यश गाठणार आहे.
हं, हं. कुठली कुठली औषधं ही सगळे?
आता आपण तेलकटसाठी, कुजव्यासाठी, खरड्यासाठी आपण हे बी एस फोर्टी ज्या राष्ट्राचं कॉन्टॅक्ट दिले, म्हणजे काय कॉन्टॅक्ट मधले काय औषध आपण दिलं, स्प्रे घेतलं.
बरं. हां. हं, हं, हं.
आणि विषय काय की औषध हे झाडा पाणी असताना पण चालतंय.
बरं.
आणि दुसरं कंपल्सरी प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला ह्या बागेसाठी ही जी निमॅटोगार्ड प्लांट गार्ड आहे, म्हणजे ही हे प्लांट गार्ड आहे, ही निमॅटोगार्ड, आणि अशी मुळी चालते या.
हं, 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 हं. बरं. हां हां. हं.
आणि जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढते आणि गांडूळ संख्या असं वाटते की बाबा इथं गांडूळ बेडच आहे का काय, म्हणजे एक मोठं मातीचं घेतलं आपण शंभर पन्नास पंचवीस गांडूळ ह्या सापडते ते.
बरं बरं बरं. हं, हं,
ह्याचा काय की जमीन सुधारते आपली, आपल्या जमिनीला फायदा होतोय.
हं, हं,
आणि आपण काय हो, आणि ह्याचं काय झालं की आम्हाला जे मुळी लोकांचा इतर खर्च काय लागतो आपला, इतर जी सोडायची ती सोडायची गरज नाही आपल्याला.
हं, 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 हं.
ही दिल्या मुळीसाठी काय द्यायची गरज नाही.
नाही. बरं.
आणि केल्यानं होत आहे, आधी केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही जर कष्ट केलं सक्सेस होऊ शकते.
बरोबर, राईट. हां. हं, हं, हं,
आणि एखादा मा एखादा खास शेतकरी मित्र माझ्यासारखा एखादा मित्र सोबत असावा, तुमच्या कुठला असावा, थोडा हमपणा कमी करून बाबा एखादा एक पाऊल पुढे टाकून एखाद्या सहकार्य करावं किंवा एखाद्या मार्गदर्शन घ्यावं.
हं, हं, हं. तुमचं कन्सल्टिंगची सुरुवात मग कुठल्या स्टेजपासून सुरू होते?
नाही, माझं सुरुवातीपासून म्हणजे बाग लावल्यापासून मी लोकांना सहकार्य करतोय.
बरं.
काय सर, लोक बाग लावताना रोपाचं जे सिलेक्शन असतं ते सगळं चूक.
ते चुकीचं होतं, बरोबर. हां हां हां.
शेतकरी काय करतं सर, लाख रुपये खर्च करतं, रोपात वाचतात किती, एक दोन हजार चार वाजतात, पण त्यासाठी लाखो रुपये आपण जे खर्च करतो ती बोट डोक्यात येत नाही.
हं, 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 हं,
अरे बाबा जर मातृवृक्ष चांगला असेल, मुलाची आई चांगली असेल तर मुलं चांगली होणार, किंवा मातृवृक्ष चांगला असेल तर फळाची क्वालिटी.
हं. बरोबर, राईट. हां. म्हणजे किती बाय कितीवर लावा मग?
आता सर कसं आहे, प्रत्येक कोणाची वेगळ्या पद्धतीने, कोणी पाच बाय पाच वर लावलेलं आहे, कोणी सात बाय पाच वर लावले.
हं, हं.
हा प्लॉट आम्ही बारा आठ केलेला आहे, बारा बाय आठ वर केला आहे.
बरं बरं.
कारण कसं पहिल्या प्लॉटवर आमच्या इथं की मर जास्त होती, पण ह्या प्लॉटमध्ये आता पण मर काय नाही.
हं, हं,
आणि तुम्ही बघत असाल खोड बीड एकदम फ्रेश आहे ती.
हं, हं, हं.
आणि सगळ्यात महत्वाचं काय, मुळी चालली पाहिजे, झाडाची मुळी चालली तरच सगळ्या गोष्टी घडू शकतात.
बरोबर बरोबर. रोपं लावल्यानंतर पुन्हा उगवायला लागली.
रोपं म्हणजे कसं झालं, बाग आता आम्ही सर ही बाग धरल्यापासून म्हणजे अठरा महिन्यात आम्ही पहिलं पीक आता चुकीचं आहे आमचं, जो अठरा महिन्यात बाग धरली पाहिजे.
हं. बरं.
आता काय गोष्टी कसं शेतकरी थांबू शकत नाही, अडचणी भरपूर मागं असतात त्या.
हं. मग कधी बाग धरायची तरी?
सर कसं आहे माहिती आहे का, स शास्त्राच्या नियमाप्रमाणे म्हणलं तर तुम्ही अठरा दिवस महिन्यांतर बाग धरली पाहिजे, पहिले बार धरला पाहिजे.
बर बर. हां हां.
पण काय समजा शेतकरी चांगला आबद्ध झाला, कंडिशन चांगली असेल तर तुम्ही एका वर्षात बाग.
बहार चांगला कोणता? आंबे बहार का हा चालूचा बहार आता?
सर कसं आहे, क्लायमेटवर डिपेंड आहे तुमचं.
बर.
समजा रान सगळं निसरेल असेल तर तुम्ही समजा क्लायमेट तुमच्याकडे चांगला असेल तर आंबे बार म्हणजे चांगलाच आहे किंवा ऑक्टोबर पण तुम्ही करू शकतो.
हं,
पण ब्लॅक सॉईलचं प्रमाण आता डाळिंबाचं वाढलेलं आहे भरपूर.
हं, हं, बरोबर, हां.
तिथं काय की आंबे बाग म्हणजे जे जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये जी बागा होतात तिथं करलं गेलं गेलं जातं.
हं, हं. हं.
जे दुष्काळग्रस्त बाग आहे तिथं पाण्याची अडचण आहे, तिथं आपण जूनपासून सप्टेंबर ऑक्टोबर बारा ऑगस्टपर्यंत घ्यायला होतो.
हं, हं.
आणि आता काय झालं, थोडं जे तेलकच्या बागा जास्त आहेत त्या आपण त्यांना तेलकच्या बागांना जे नोव्हेंबर डिसेंबर ह्या पिरियडमध्ये थोडं माल कमी झाला होतो, पण ती बाग शंभर टक्के सक्सेस होते.
हं. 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 पुन्हा छाटणी कसं असतं मग बाग धरायच्या अगोदर खत औषध?
कसं आहे, आम्ही काय करतो सर, बाग तो हार्वेस्ट झाली आपली की एखादा सॉईल अप्लिकेशन रासायनिक खत टाकतो, बेसल टाकतो आणि ड्रिपन आपलं वॉटर सोल्युबल जीवामृत मायक्रो स्लरी चालू ठेवतो.
हं. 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 हं, हं.
ही आपलं रेस्ट पिरियड पण आमचं काम चालतं.
बर बर.
आम्ही आणि शेतकरी काय करते, ती बाग तुटली शेणखत घालते ती, पण ती शेण शेतकरी लक्षात देणं की आपण ह्या गोष्टीसाठी वेळ वायफळ घालवतोय.
हं. बरोबर, हां.
आपल्याला ह्याचा जे वेळ असतो, जे आपलं रेस्ट पिरियड असतो तो कमी होतो.
हं, हं. बर बर, हां.
मुळी तोडल्यामुळे ती रेस्ट होते झाड, मुळी परत चालू व्हायला पंधरा वीस दिवस जाते, ती वेळ कमी गावतो. तर स्वतः शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, एखादा बेसल डोस टाकून वॉटर सोल्युबल चालू करून बाग स्टोरेज पिरियडला घेतलं पाहिजे.
हं. बर. हं.
आणि आम्ही बाग तुटली की आता काय करतो, हार्वेस्ट झालं की लगेच शेणखता पैसे असतात, तर शेणखत कारखाना कंपोस्ट करून मिक्स करून आम्ही बॅक्टेरिया टाकून देऊ, चार महिने पूर्ण कुजवाई प्रक्रिया करतो आम्ही त्याची.
हं. हं, हं. बर. बर बर.
त्यामुळे आणि बाग धरायचं काय होतं, म्हणजे बाग धरायच्या आधी जर शेणखत टाकलं तर ती शेणखतात मुळी पूर्ण कॉम्बॅट म्हणजे अशी पूर्ण पॅक होती मुळी.
हं. हं, हं.
आपल्याला मुळी कधी पाहिजे बाग झाल्यानंतर, मग बाग धरताना जर शेणखत टाकलं तर मुळी चांगली चालते किंवा उत्पन्नाला फरक, साईजला फरक चांगला, अशी परत दिवस चांगलं शेतकरी येते.
हं, हं. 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 आणि छाटणी कसं असतं प्रकार याचा?
छाटणी प्रकार सर कसं ऑलरेडी आम्ही घाण ठेवतच नाही.
बर.
छाटणीमध्ये कसं आहे, तुम्ही जर समजा हाडं करताय का, आम्ही आता पाणी छाटणी आमच्याकडे चालू, पाणी छाटणी म्हणजे काय प्रकार आहे की तिथं वॉटर सोड येत नाही, हाडं काढून आम्ही मारलं जातं.
बर बर. हं.
पण भरपूर गोष्टी करण्यासारख्या आहेत. आणि लय सर असं काय म्हणजे आम्ही लय भारी औषध मारले असं काय नाही.
हं. हं.
आम्ही कॉन्टॅक्ट थिअरीवर ही बॅक्टेरिया B S forty cure plus plant guard ह्या कॉम्बिनेशन करून आधी एखाद्या कॉन्टॅक्ट ह्याचा स्टेप बाय स्टेप वापर करून आम्ही पुढं सगळं केलेलं आहे.
हं. हं. माल जो आहे तुमचा झाडाचा आता आपण बघतोय खाली बुडापासून वर शेंड्यापर्यंत माल लागलाय.
हा तीच की सर, पण ही रेस्टमध्ये काम केल्यामुळेच फायदा आहे ना.
हं.
तुम्ही रेस्टमध्ये काय करत नसाल, तुम्ही बाग गेले पैसे संपवतो निवांत बसला, तुमच्या काय हा विषय नाही सर.
हं. म्हणजे रेस्टमध्ये काम केल्याचा फायदा झाला पुढे. बर.
तुमच्यात जर समजा ताकद असेल काम करण्याची, तुम्ही एक पन्नास किलो पोतं नेऊन एक अर्धा किलो टाकले, परत पन्नास किलो पोतं घेऊन या म्हणून चांगलं तेवढी ताकद राहत नाही.
हं. हं.
तसं झाडा ना आता हे एक भार दिलं त्यांनी आगात ताकद वापर घालवले, ती झीज भरवून काढली पाहिजे.
हं, हं. हं.
बारा बारा धरून आपण नुकसान करून घेतोय सर.
हं. ज्यावेळेस मग नर कळी वगैरे मादी कळी वगैरे असं त्यावेळेस?
सर काय माहिती आहे, रेस्ट पिरियड चांगला असेल तर तुम्हाला मादीकडी चा प्रॉब्लेम येत नाही.
हं. बर.
जरी नळकी निघले तरी माघारी लगेच मादीकडी सेटिंग होतं, काय असं अडचण येत नाही.
हं. हं, हं. सेटिंग पिरियडमध्ये पण फवारण्या वगैरे असतात का?
फवारणी घ्यावं लागतं, थ्रिप्सची फवारणी असते त्या, तुमच्या कुळी फवारणी असते त्या सेटिंग होण्यासाठी, फ्लॉवरिंग चांगलं लांबते, म्हणजे सेट चांगलं लांब डायम साईज डायरेक्ट साईज होती.
बर. हम्म. हम्म, हम्म.
कारण थ्रिप्स फवारणी वेळेत नाही घेतलं तर पण मला हार्वेस्टिंग वेळेत तर प्रॉब्लेम होतो, कारण व्यापारी त्याला रेट पाहिजे असं देत नाहीत.
हम्म. हम्म, हम्म. आणि मग सेटिंग झाल्यानंतर मग माल फुगवण्यासाठी परत औषध फवारण्या?
प्रत्येक आमुषी पूर्ण आपण निमॅटो प्लांट मुळे आपटे होती. काय सुरुवात आपली बारा एक्सड असेल, झिरो बाउन्स होतीच असेल किंवा तुमचं तेराशे पंचेचाळीस असेल, प्रत्येक आम्ही आधीमध्ये बॅक्टेरिया मायक्रोन स्लरी, हायपाचे बी पिकेचे बॅक्टेरिया, त्यानंतर जीवामृत असं अल्टरनेट आम्ही सोडतो.
बर. हम्म. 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 अमावस्या पौर्णिमा म्हणजे काय गणित साधतं का ते?
काय माहिती आहे का गणित साधतो असा विषय काय की आपण मुळीसाठी शेतकरी भरपूर खर्च करतो, म्हणजे त्या खर्चाला लिमिट नाही.
बर बर. हम्म.
कसं आहे, दात असेल तर चांगला, तुम्ही किती पण सो सोनं असो तुमचं खायला काय मुळी आणि दात एकच आहे.
हम्म, हम्म. हम्म.
मुळी चांगलं असेल तर आपटेक तुम्ही जे खतं देता ते सगळं झाडाला मिळून जाते.
हम्म. हम्म.
तर ह्या गोष्टी म्हणजे ह्या गोष्टीमध्ये कसं आहे की थोडक्यात सांगायचं म्हणजे रूट झोन चांगला असेल, जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन चांगला असेल तर तुमची झाडं ताकद राहते झाडामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ऑर्गॅनिक कार्बन वाढण्यात सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्याचा दुहेरी फायदा काय सर, शेतकरी निमॅटोड वेगळा खर्च करतो, आपटेकला वेगळा करतो, परत त्यानंतर मुळीचा निमॅटोड वेगळा करतो.
हम्म. हम्म. बरोबर. हां.
तर हे दिल्यावर बाकीचा खर्च करायची गरज काय नाही.
हम्म. बाकी काहीच खर्च करावा लागत नाही.
मुळीसाठी, आपटेकसाठी, निमॅटोडसाठी ऑर्गॅनिक तुम्हाला आठव्या दहाव्या दिवशी बागेमध्ये गांडूळ तयार झाले स्वतः दिसते.
याची कशी फवारणी फवारणी असते? दोनशे लिटरला कसं?
हो ना, हे सोडायचं निमॅटोड प्लांट एकरी पाचशे झाडाला पाचशे पाच ग्राम सोडायचं आणि हे बीज प्रोटीन तेलकटसाठी फवारणी घ्यायची.
बर. फवारणी घ्यायच्या.
आणि सर काय बागेला मायक्रोन जे असतं, मायक्रोन जे zinc sulphate, ferrous sulphate, magnesium sulphate, manganese, boron, बेन सल्फर, सल्फर असं तुमचं जाऊन चला, ही झाडाला चांगलं भरपूर प्रमाणात पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर तुमची मायक्रोन डिफिशियन्सी असेल झाडामध्ये तर तुमचं झाड वीक होणार, रोगाला बळी पडणार.
हम्म. हम्म.
आम्ही त्याच्यावर आमचं जास्त भर आहे.
हम्म.
आम्ही एखाद्या कॅन वगैरे सोड असलं काय नाही आमचं, म्हणजे साईज वेगळं काय, आम्ही नॅचरल साईज करतोय.
बर.
काय करतो आम्ही साईजसाठी वेगळं काय देत नाही किंवा माला चांगला नाही वेगळं काय आम्ही करत नाही.
बरोबर. हां. हम्म. हम्म.
फक्त नॅचरली काम किंवा आम्ही घटकाव म्हणजे न्यूट्रि न्यूट्रिशनवर काम करतो.
आता माल एवढा लागलाय की झाडं अशी ज- सुतळी बांधावं लागली तिथं.
बरं, माल लागला तर एवढी संख्या जर समजा एकशे ऐंशी दोनशे संख्या सांभाळायची म्हणलं बांधाचं कॅपॅसिटी नाही ना.
हम्म.
आता आमचं चुकलं काय, आम्हाला काय वाटलं बाबा वातावरण ह्या वर्षी थोडं खराब आहे तर ठेव ह्यातली तरी एक आपला जे चार टक्के टेलर असतो तेवढे टाइम म्हणजे साधारण एक पन्नास ग्राम टाइम तोडून टाकले आम्ही,
हम्म. बर. बर, सेटिंग होतं ना अगोदर.
सेटिंग झाल्यानंतर पूर्ण तोडून टाकले आम्ही.
बर बर बर. बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग तरी पण एवढी ठेवली, वाटलं बाबा ठीक आहे बघू, पण साईज आता कसं आहे लय मोठी ओव्हर साईज पण नाही आमच्यात, काय एक तीनशे साडेतीनशे पण साईज आहे, पण हा माल झिरो कटिंग आम्ही दिलेला आहे.
हम्म. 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 Zero cutting.
हा, फक्त फुट पंक्चर बाहेर काढायचं, कुठला डाग म्हणायचं नाही.
बर बर.
पण ह्या डाग नाहीच हा विषय.
डाग नाहीच, बरोबर.
साधारण म्हणजे आतापर्यंत पस्तीस टन माल हार्वेस्ट झाला आहे. त्या पस्तीस टनात फक्त अकरा कॅरेट खराब माल निघाला.
हम्म, हम्म.
किती?
हम्म, हम्म.
अकरा कॅरेट.
त्या हां.
आणि एक आता एक दहा टन निघायचं राहिलेला आहे.
हम्म.
पूर्ण एक साधारण एक तीन भाग हार्वेस्ट झालेला आहे, एक भाग आता राहिलेला आहे.
बर बर बर.
एकदम चांगला आहे सर, एवढे पैसे कशातच होऊ शकत नाहीत.
डाळिंब उत्पादक शेतकरी बाग लावतात, अनुभव नसतो, मार्गदर्शन कमी पडतं, काही दिवसांनी डाळिंब काढून टाकतात. मग अशा शेतकऱ्यांना काय सांगाल?
हो ती सर सर त्या शेतकऱ्याने एक काम केलं पाहिजे.
हम्म.
हो सर, एखादी भेटा गेलं की हजार दोन लाख खर्च येत नाही, शिपाशी खर्च जायचं भेटायचं एकदा दोनदा तीनदा ऑटोमॅटिक ती माणूस तुम्हाला माहिती देत जाणार आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही आता गेला तुम्ही दहा प्रश्न ते सांगू शकत नाही, कारण कसं आहे प्रत्येकाच्या मागं काम आहे, प्रत्येक आपापल्या कामात मग्न आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं काय आहे सर की वेळेत आपल्या पण स्वतः जाणं, माहिती घेणं हे काम आहे आपलं.
हम्म. तर मंडळी आपण पाहिलं अण्णासाहेब पाटील यांनी निंबाळकर काकांना त्या ठिकाणी सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं आणि निंबाळकर साहेबांनी त्या ठिकाणी किती झाडं, नऊशे नऊशे सोळा झाडांमध्ये साठ लाखाच्या पुढे त्या ठिकाणी उत्पन्न काढले आणि एवढी किमया सगळी झाली.
सोळा झाडं
अण्णासाहेब पाटलांचे हे जे प्रॉडक्ट आहे, सेंद्रिय जैविक शेतीचे उपयोगी प्रॉडक्ट, हे प्रॉडक्ट वापरल्यामुळे निंबाळकरांनी या ठिकाणी बाग चांगली फुलवली. एका झाडाला आपण बघितलं तर एकशे ऐंशी प्लसच्या पुढे त्या ठिकाणी फळ आहे आणि प्रत्येक फळ किमान दोनशे ग्रॅमच्या पुढे असेल,
नाही, ती शं पन्नास ग्रॅमपासून पग ह्या बागेमध्ये साडेतीनशे चारशे फळ आहेत.
साडेतीनशे चारशे ग्रॅमपर्यंत फळ या बागेला त्या ठिकाणी लागले आणि त्यामुळे आज निंबाळकरांनी त्या ठिकाणी साठ लाखाचं उत्पन्न, साठ लाखाच्या पुढे उत्पन्न या ठिकाणी या नऊशे सोळा झाडांमध्ये कमवलं. मंडळी, शेतकऱ्यांना जर एखादा मार्गदर्शक अण्णासाहेब पाटलांसारखा मिळाला आणि तोही कमी खर्च सांगणारा, अण्णासाहेब पाटील स्वतः शेतकरी लक्षात ठेवा, यांना शेतकऱ्यांना असा जर मार्गदर्शक मिळाला तर शेतकरी त्या ठिकाणी आपल्या शेतीमध्ये कष्ट करून त्या ठिकाणी सोनं पिकवू शकतो. प्रत्येक शेतकऱ्यांना आम्ही एकच आवाहन करतो की तुम्ही शेती करताना, कष्ट करताना एखादा मार्गदर्शक मित्र घ्या आणि त्या मित्राच्या सहकार्याने तुम्ही शेती करा, तर शेती ही शंभर टक्के नव्हे तर एक हजार एक टक्के मंडळी परवडते. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि दुसरं एक आवाहन आम्ही करतो, आमच्या चॅनलचं नाव सांगून किंवा आमची ओळख सांगून जर कोणी तुम्हाला शेतकरी मजूर देतो म्हणून फसवत असेल, पैसे मागत असेल तर कृपया मंडळी आपण फसू नका. धन्यवाद.